तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि तुम्हाला आपल्या आंब्याची माहिती सांगणार आहे तुम्हाला. आणि चला मग तुम्हाला आपल्या आंब्याची माहिती सांगतो. तर हे बघू शकता केवढा मोठा घोस आहे आणि हे आपल्या आंब्याचं नाव आहे कलमी. आणि हे असा रसाळा आंबा आहे की अशी एवढी एवढीच कोय आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की ही आंबा पिकल्यावर असा गोड लागतोय की म्हणजे साखर टाकायची सुद्धा गरज नाही. तर चला इकडे या, तुम्हाला अजून आंबे दाखवतो. तुम्ही बघा हे किती मोठा झाला आहे, baghaai thi केवढा मोठा झाला आहे. अजून वाढ राहिलेलीच आहे, अजून असा एवढा एवढा होतोय पहा आंबा अर्ध्या किलोचा. चला आपला दुसरे आंबे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला म्हणलो होतो आपले दुसरा पण आंबा दाखवतो आणि ते आंबा आपल्या घरगुती खारासाठी आहे. तर हे बघू शकता आपल्या खाराचा आंबा लईच आंबट आहे आणि खारासाठी एकदम उत्तम आंबा आहे. आणि तुम्हाला तरी आपले समजे आपले 13 आंबे इथं आणि तुम्हाला आपले 13 आंब्याचे दाखवतो, मात्र समजा शॉर्टमध्ये दाखवतो. चला मग तुम्हाला म्हणलो होतं आपले बाकीचे पण आंबे दाखवतो. आणि तर हे बघू शकता आपले बाकीचे आंबे. आणि चला मग आपला इथंच व्हिडिओ आपला संपितो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी.